पण त्याच्या आधी ना एक थोडीशी गडबड झाली. तर गडबड अशी झाली की की याला डेकोरेट करायचा आणि इथे बर्थडेचा केक वगैरे कट करायचा, तर तो प्लॅन आता मी कॅन्सल केलेला आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे माझा वाढदिवस आणि मी मागच्या वर्षीच्या वाढदिवसाची व्हिडिओ जेव्हा अपलोड केली, खरंच सगळ्यांनी भरभरून मला शुभेच्छा दिल्या आणि जे काही माझ्यापेक्षा मोठे आहेत त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि त्याचंच खूप कौतुक आहे. त्यासाठी परत एकदा मनापासून मी तुमचे आभारी आहे. आणि सगळ्या मोठ्यांना, अ, माझ्या फॅमिलीसोबत जे पण यूट्यूब फॅमिलीसोबत जे कनेक्ट झाले आहे त्या सगळ्या मोठ्यांना माझा आज अ, नमस्कार. वाढदिवसानिमित्त तुम-, तुम्ही मला आशीर्वाद देत आहात. तर आज एक स्पेशल ठिकाणी आलेली आहे. तरी मागच्या वर्षाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन पण खूप युनिक होतं, कारण ते रोटेटिंग एक रेस्टॉरंट होतं, तिथे आम्ही जाऊन मस्त डिनर वगैरे केलं आणि खरंच खूप अप्रतिम होता तो अनुभव. तसाच यावेळेसचा आगळा वेगळा अनुभव आहे. हं.
जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर लिंक इथे देऊन देईल, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा.
नक्की बघा. आणि, अ, आज आम्ही ॲक्च्युली असं ठरवलं होतं की आजचे हे दोन दिवस अगदी निवांत करू, म्हणजे अगदी, अ, मोबाईलपासून किंवा मग, अ, इंटरनेटपासून, सोशल मीडियापासून स्पेशली.
हां, म्हणजे रोजचं ऑफिसची सुट्टी घेतली आहे, जे डे टू डे लाईफचं आहे, व्हिडिओ एडिट करा, अपलोड करा, तर सगळ्या गोष्टींपासून एक ब्रेक घेऊन दोन दिवस निवांत आराम करू.
हां.
पण आता
पण, अ, <laughs> ही जागाच इतकी सुंदर आहे, तर लकीली आम्ही, अम, माईक घेऊन आलो होतो, म्हणून म्हटलं चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करायला हरकत नाही आणि, अ, तुम्हाला हे सगळे मोमेंट आहे आम्ही शेअर करू शकतो, कारण खरंच खूप सुंदर आहे.
आणि आम्ही ॲक्च्युली माईक यासाठी आणले होते कारण आमचं जरी असं मनापासून इच्छा होती की दोन दिवस ब्रेक घ्यायचा आहे, पण ते असं असतं ना की एक आपल्या आयुष्याचे रोजचं ते एक पार्ट झालेलं आहे.
हं. हां.
आता व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा आहे, शूट करायचं आहे, काहीतरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर मग म्हटलं की चला माईक घेऊन जाऊ, जर व्यव काही वेगळं वाटलं तर आपण करू.
हो, स्पेशली शॉर्टसाठी मी घेतलं होतं की शॉर्ट काही काही वेगळ्या गोष्टी दिसतात मला, तर ज्या गोष्टी मी बघितल्या नाही तसेच माझ्यासारखे भरपूर लोकं असतात त्यांनी नाही बघितली, आणि मी माझ्यासारख्या, अ, विचाराचे लोकं कन्सिडर करून मी ती व्हिडिओ बनवते की अरे हे तर नवीन आहे माझ्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठी पण ते, त्या लोकांसाठी पण ते नवीनच असेल, म्हणून मी ते शॉर्ट बनवायसाठी माईक घेतले.
आणि खरंच खूप छान आहे ते. हां हां
आणि खरंच खूप चांगला निर्णय होता आमचा तो की आम्ही ते माईक घेतले. आणि आज माझा वाढदिवस ऑलरेडी सेलिब्रेट झाला आहे, त्याच्यात ते खरंच खूप छान मला सरप्राईज दिलं. तर तुम्ही आता ती व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत आम्हाला आता ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे तर तिथे आम्ही पोहोचतो.
पोहोचायचं आहे,
तोपर्यंत जे काही सेलिब्रेशन झालं, सरप्राईज होतं ॲक्च्युली ते सगळं, तर ते तुम्ही बघा. तर चला मग आम्ही आता झालोय एकदम रेडी, एकदम मस्त सूर्यदेवतेची पण मस्त कृपा आहे आज आमच्यावर. तर आता आम्ही इथून निघतो, कारण आज संध्याकाळी खूप जास्ती पाऊस दाखवत आहे, ढगाळ दाखवत आहे.
दाखवत आहे. हां,
तर बघूया कसा होतो आजचा दिवस.
तर चला मग आम्ही पटकन तिथे पोहोचतो जिथे आम्हाला पोहोचायचं आहे आणि ते व्हिडिओमध्ये नंतर दाखवतो. तोपर्यंत तुम्ही रुपालीचं बर्थडेचं सेलिब्रेशन बघा. तर ॲक्च्युली आत्ता जस्ट आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि रुपाली थोडंसं व्हिडिओ वगैरे तिथे एडिटिंग करत बसली आहे, पोस्ट वगैरे तिला काही करायचं होतं, तर तिला म्हटलं की तू चल, मी रूममध्ये जातो आणि थोडासा फ्रेश होतो. तर ॲक्च्युली मी काय विचार केला आता की हा जो तुम्हाला मी हे दाखवलं होतं ना काल, आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, तर इथे एक छोटंसं असं एक ड्रम टाईप आहे जे आपलं बियर ज्याच्यात येतात ना त्याचावाला ड्रमचा त्या शेपचा आहे, पण ॲक्च्युली ते ओरिजिनल नाही आहे, ते खूप मोठं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक छोटीशी रूम बनवली आहे. तर तर ते हॉटेलवाले म्हटले की त्याला तुम्ही रेंट आउट करू शकता, पण मग मी त्यांना विचारलं तर ते म्हटले की आमचा प्लॅन होता त्याला रेंट आउट करायचा, पण आता तसं काही प्लॅन नाही आहे, ते ओपन आहे, तुम्ही तिथे जाऊ शकता आणि तुम्हाला काही पत्ते वगैरे खेळायचे असेल तर तुम्ही खेळू शकता, असं त्यांनी म्हटलं. तर मी आता प्लॅन केला आहे की हिचा वाढदिवस आहे, मला केक पण कट करायचा आहे. तर मी विचार केला की मी त्यालाच डेकोरेट करतो आणि मग त्यानंतर रुपालीला बोलवतो आणि मग आपण तिथे बर्थडेचा केक कट करूया. तर मी ॲक्च्युली तुम्हाला आधी दाखवतो की ते आतनं आहे कसं. तर एक छोटासा असा ड्रमसारखा आहे आणि इथे ना दार आहे आणि आतमध्ये असं आहे, तिकडे खिडकी आहे, इथे एक छोटासा लाईट आहे आणि इथे बसायला जागा आहे. तर ॲक्च्युली मी जसं तुम्हाला म्हटलं की मी प्लॅन केला होता की याच्या आतमध्येच बर्थडे सेलिब्रेशन करायचं, बेसिकली केक वगैरे कट करायचा, पण हे ना बऱ्याच दिवसापासून जास्ती क्लीन नाही झालं, इथे कचरा पण आहे पुष्कळ. आणि जर मी तुम्हाला दाखवायचं म्हणजे तिथे बघा तुम्ही जाळे वगैरे पण लागले आहेत आणि धूळ पण आहे बरीच. तर it's better की इथे नाही करू आपण, रूममध्येच मी करतो. आणि इथे वगैरे पण जाळे लागले आहेत वरती, तर थोडंसं क्लीन नाही वाटत आहे मला. तो माझा प्लॅन मी कॅन्सल केला आणि आता जे डेकोरेशन आहे ते रूममध्येच करूया. तर बेसिकली मी जो आत्ता प्लॅन होता माझा की याला डेकोरेट करायचा आणि इथे बर्थडेचा केक वगैरे कट करायचा, तर तो प्लॅन आता मी कॅन्सल केलेला आहे. आणि आता जी रूम आहे तर रूममध्ये जो सोफा आहे ना तिथे मी डेकोरेट करायचा विचार केला आहे. तर चला आता डेकोरेशन करूया. तर आता इथे बर्थडे सेलिब्रेशन करायचं मी ठरवलं आहे. आणि मी ॲक्च्युली ना काही सामान घेऊन आलो होतो. बेसिकली हे चॉकलेट आहे, इथं पत्त्याचा कॅट पण आम्ही आणला होता की आम्हाला वेळ मिळेल तर आम्ही खेळू शकू. हे आपले जे बर्थडेचे असतात ना छोटेसे फटाके, पण आता हे I am not sure मी इथे फोडेल की नाही, कारण इथे पूर्ण कचरा होईल, पण मी घेऊन आलो होतो. हे काही क्राऊन आहेत, हा एक बलून आहे लावायला, हे हॅपी बर्थडे लिहिलेलं आहे. मी ॲक्च्युली ग्रीटिंग कार्ड पण आणलं आहे आणि मी अजून काहीही लिहिलेलं नाही यावर. तर बघूया, हे लास्ट इयरचं पण एक हॅपी बर्थडेच होतं आणि असं हॅपी बर्थडेचं तिला गळ्यात घालायसाठी. तर हे ऑलरेडी होतं आमच्याकडे लास्ट इयरचं, माझ्या लक्षात नाही, आणि मी हे दुसरं परत विकत पण घेऊन आलो एक नवीन. तर बघू, ट्राय करू, माझ्याकडे बिल असेल याचं तर मी हे रिटर्न पण करून देईन. तर चला मग आता ही जागा मी डेकोरेट करतो आणि डेकोरेट झाल्यावर कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवतो. तर ॲक्च्युली मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की मी इकडे आलो होतो डेकोरेशन करायला, तर मला डेकोरेशन झालं आहे, पण त्याच्या आधी ना एक थोडीशी गडबड झाली. तर गडबड अशी झाली की मी जसं डेकोरेशन करायला आलो तेवढ्यात रुपाली पण आली एक पाच मिनिटात. म्हणजे मी स्टार्टच करणार होतो इथे डेकोरेशनचं काम, तेवढ्यात पाच मिनिटात ती आली. ती म्हटली की सर आपल्याला निघायचं आहे ना, माझा व्हिडिओ अपलोड झालेला आहे आणि आपण आता रेडी होऊ, तयारी करू आणि निघूया. मी म्हटलं की चल ठीक आहे, तू एक काम कर. आणि मला अनफॉर्च्युनेटली मग सांगावं लागलं तिला की मी काहीतरी करतो आहे. तिला हे नाही सांगितलं की मी एक्झॅक्टली काय करतो. म्हटलं मला तुला थोडा वेळ दे. तर मी तिला म्हटलं की चल ठीक आहे, आपण तयारी करू. तिने पण तयारी केली, मी पण तयारी केली. आणि त्यानंतर तिला म्हटलं की तू आता बाहेर बस, तर बाहेर छान वातावरण झालेलं आहे, ऊन वगैरे आलेलं आहे. तर तिला म्हटलं की तू आता बाहेर बस. ती बाहेर बसलेली आहे आणि मग मी डेकोरेशन केलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे डेकोरेशन असं झालेलं आहे. इकडे मी केक पण आणला आहे. आणि ॲक्च्युली काल ना केक आणला आणि तो केक जो आहे ना तो ॲक्च्युली मी फ्रीजमध्ये ठेवायला सांगितलं होता आणि मी कालच करून घेतलं होतं, सो that तिला कळणार नाही. आणि ही जो ॲक्च्युली रेडी होत होती तेव्हा मी पटकन गेलो आणि केक आणि लायटर घेऊन आलो कॅन्डल लावायला. तर मी इकडे आलो आणि केक जो आहे मी तिथे आणून ठेवून दिला होता. त्यानंतर तिला बाहेर बसवलं आणि मग मी डेकोरेशन स्टार्ट केलं. तर इकडे मी हॅपी बर्थडे तसं लावलेलं आहे, इकडे मागे थोडंसं डेकोरेशन केलं आहे, बलून्स वगैरे ठेवलेले आहे आणि इथे हा आहे आपला केक. आणि तिला बटरफ्लाय आवडतात म्हणून मी ॲक्च्युली ना बटरफ्लायचे कॅन्डल्स पण आणलेले आहेत. तर आता ती बाहेर बसली आहे, तिला आपण आत बोलवूया आणि बघूया तिचे काय एक्सप्रेशन्स येतात. तर तर मी ॲक्च्युली ते एक स्टँड काढून ठेवलं आहे, मी त्या स्टँडवर मोबाईल लावतो आणि मग तिला आवाज देतो. तर चला, आपला कॅमेरा इथे सेट झालेला आहे. इकडे आहे आपलं डेकोरेशन, इकडे आहे गेट. तर दार उघडूया आणि तिला आत बोलवूया, बघूया.
ओके.
सगळ्यांना हाय करून दे.
हॅलो.
आणि
वाव,
जमलं का?
मस्त, सुंदर. तो लाईट काल बंद होता ना?
हो, मी इकडचं काढून लावलं तिकडे.
अच्छा.
इथचं एक चालू होतं ना, मी बघितलं बल्ब सेम होता, मी चेंज करून घेतलं.
हा हा. अं, ते राजेशाही असते की नाही चेअर आणि ते सगळं डेकोरेशन, तसंच केलंय ते एकदम मस्त केलंय.
हा,
Thank you,
Happy birthday.
thank you so much.
थांब आता एक मिनिट.
ओके.
कोणीकडनं असतोय?
नाही माहिती.
नाही, इकडनं असतो, इकडनंच असतो. बर्थडे.
ओके.
हे ॲक्च्युली लास्ट इयरच आहे आणि माझ्याकडनं गडबड अशी झाली की मला आठवत होतं एक्झॅक्टली कोणतं आहे, तर मी सेम परत घेऊन आलो आणखीन एक.
हा हा. अरे हो, सेमच आहे हे.
आणि पडलं
बरं झालं. ठीक आहे, दुसरं कधी कामात येईल.
हा, तर मी हे सेम घेऊन आलो.
हा.
तर आणि मग नंतर मला हे घरी दिसलं डेकोरेशन मध्ये, म्हटलं अरे तर बघू, एक तर रिटर्न करून देऊ, नाही तर मग राहू दे.
नेक्स्ट कधी कोणाच्या कामात येईल.
हा, तर चॉकलेट्स तुझ्यासाठी, हॅपी birthday.
ओ, thank you.
Okay, आणि तू आता इथे बसू शकतेस.
झूम करून काढलं त्याचा व्हिडिओ.
मग सगळं काढलं मी, सगळं शिकलोय मी तुझ्याकडून.
<laughs>
व्हिडिओ कसा काढायचा, फोटो कसे काढायचे.
अच्छा.
ठीक आहे, आता मी या मोबाईलने तुझा तो व्हिडिओ थोडा व्हिडिओ शूट करून घेतो.
ओके. मारू फूक.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rupali, happy birthday to you.
Thank you. करू cake cut. Happy birthday to.
To you, happy birthday to you. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी बर्थडे तुला. <laughs>
मस्त वाटलं. Thank you बच्चा.
जमलं का?
I know तुला केक खूप आवडतात. छान आहे ना?
हम्म.
क्रीम छान आहे, आंबट गोड.
जर्मनीच्या मानाने मच बेटर आहे.
ठीक आहे, तर आता आपल्या दोघांचे फोटो काढून घेऊ. केक लवर
हम्म.
नेहमी असंच होतं की आपण केक आणतो, कोणाचाही वाढदिवस असेल, केक संपवण्याची पूर्ण जबाबदारी रजतची.
हम्म. तू समोर बघ.
घाबरणार नाही ना मी?
नाही ना.
हा. अरे ह्या पताका असतात ते आहेत.
हम्म. अजून एक, वन मोर.
वाव, केसांवर तोंडामध्ये
<laughs>
मस्त. तू तर ते बोरनारण करतो आपल्याकडे, तसंच केलं. आणि या ठिकाणी वाढदिवसाचे काही फोटोज मी ॲड करत आहे व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ फारच मोठी होत होती. हे सकाळचं सेलिब्रेशन झालं जे की खरंच अप्रतिम होतं आणि आशा करते तुम्हाला पण ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ फार मोठी होत आहे त्याच्यामुळे मी इथेच थांबवते. आणि दुपारचं आणि संध्याकाळचं आमचं काय सेलिब्रेशन होतं आणि खरंच एक सुंदर ठिकाणी आम्ही गेलेलो होतो, तर त्या ठिकाणाची व्हिडिओ घेऊन येते मी तुमच्यासाठी उद्या. तर उद्याची व्हिडिओ नक्की बघा. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या भागामध्ये आणि बघूया या शहरामधलं, या छोट्याशा गावामधलं ॲक्च्युली एक सुंदरसं ठिकाण जे मला तुम्हाला दाखवायला खरंच आवडेल. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.